डॉ अनिल बोंडे यांनी घेतला वनविभागाचा आढावा. ज्या कामात वनविभागाची अडचण येते ती तातडीने सोडवण्याचे दिले निर्देश. मेळघाटमधल्या पाणी समस्यावर डॉ अनिल बोंडे खासदार यांनी वनविभागाकडून अडचण येत असलेल्या कामाचा आढावा घेतला. संबंधित विभागाच्या अधिकारी यांनी उपस्थित राहून फॉरेस्टकडून कुठली अडचण येत आहे ते तातडीने सोडवण्याचे निर्देश दिले. काही ठिकाणी पाण्याच्या टाकीचे काम झाले असून पाईपलाईन टाकायची परवानगी फॉरेस्टकडून मिळाली नव्हती व काही गावात MSCBकडून लाईनचे पोल उभारणीसाठी फॉरेस्टची परवानगी आली नव्हती, ती सोडवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. अमरावतीच्या तापमानात वाढ होत असल्यामुळं अमरावतीच्या शहरालगत जी वनविभागाची जागा टेकड्या आहेत त्यावर झाडे लावून हिरवीगार अमरावती करण्याचे निर्देश दिले. येत्या 3 वर्षात ही कामे झाली पाहिजे व त्यावर प्लॅन तयार करायला या संदर्भात वनविभागाला सांगण्यात आले.
वन विभागाच्यामुळे मेळघाटमधले अनेक प्रकल्प अडलेले आहे. महत्त्वाचं म्हणजे दरिदामधलं सबस्टेशन आणि त्या दरिदामधल्या सबस्टेशनचे प्रस्ताव अजूनही पेंडिंग आहे. राज्य सरकारकडून आणि केंद्र सरकारकडून त्याला मान्यता मिळाली पाहिजे. तो प्रश्न सोडवण्याकरता SCला बोलावलं, SC MSCB. त्यासोबतच पाणी पुरवठ्याच्या योजनेच्या संदर्भात ज्या हतरू आणि परिसरामधल्या पाणी पुरवठ्याच्या योजनेच्या संदर्भात पाईपलाईन टाकण्याचं काम फॉरेस्टने थांबवलेलं आहे आणि त्यामुळं जलजीवन मिशनचं टाक्या झालेल्या आहेत, परंतु तिथे विजेचे खांब पोचलेले नाही आणि ह्या सगळ्या गोष्टीसाठी फॉरेस्ट ही अडचण आहे, वन खात्याची अडचण आहे आणि म्हणून जलजीवन मिशनच्या अधिकाऱ्यांनाही बोलावलं आणि त्यांची सांगड घालून दिली. त्याशिवाय अमरावतीमध्ये 2700, अमरावती शहरामध्ये 2700 हेक्टर जागा ही वनखात्याची आहे आणि ती अतिक्रमित होते आहे आणि ही वनखात्याची जागा पूर्ण मोजून या वनखात्याच्या जागेला कंपाऊंड करावं, त्यासोबतच तिथे वृक्षारोपण करावं आणि ग्रीन अमरावती, हिरवी अमरावती, हिरवीगार अमरावतीचं जे स्वप्न आहे ते पूर्ण वनखात्याच्या मार्फत 2700 हेक्टरवर झाडं लावून करता येऊ शकतं. तिसरी महत्त्वाची गोष्ट की अमरावतीच्या लगत नांदुरा रोडवर वनपर्यटन उद्यान, मोर्शी वरुडमधले 5 ठिकाणचे असलेले वनपर्यटन उद्यान आणि अमरावती शहराच्या आजूबाजूने असलेल्या टेकड्या हिरव्या करण्यासाठी एक प्रॉस्पेक्टिव्ह प्लॅन बनवायला सांगितला आणि त्या 3 वर्षाच्या प्रॉस्पेक्टिव्ह प्लॅनमध्ये संपूर्णतः तिथे संरक्षण, चराईबंदी आणि त्यासोबतच झाडाची संख्या वाढवणे, गर्द सावली देणारे, फळं देणारे झाडं तिथे निर्माण करणे. मोर्शीमध्ये खेडला सीताफळ हब 2018-19ला मी निर्माण केलेलं होतं, परंतु त्यानंतरच्या काळामध्ये अतिशय त्याकडे दुर्लक्ष झालं आणि त्यामुळं 14 लाखाची असलेली ती सीताफळाची गर काढण्याची मशीन तशीच पडलेली आहे, ती इमारतीशी मोडकळीला चालली आहे आणि त्यामुळं आता नाविन्यपूर्ण योजनेमध्ये पुन्हा 3 वर्षासाठी हा प्रस्ताव घेऊन 30 हेक्टरमध्ये सीताफळ बन नव्यानं तयार करायचं आहे आणि त्यासोबतच उरलेल्या 150 हेक्टरमध्ये सीताफळ वनाची व्याप्ती वाढवायची आहे. म्हणून खेड तालुका मोर्शी इथले सीताफळ अतिशय चविष्ट आहे आणि जंगल व्यवस्थापन वन व्यवस्थापन समितीच्या मार्फत हा प्रोजेक्ट राबवला जाणार आहे. त्यामध्ये महिलांनाही अतिशय चांगल्या तऱ्हेनं रोजगार मिळणार आहे. या सगळ्या विषयाच्या संदर्भात आज बैठक घेतली. नॅशनल हायवे काही ठिकाणी वरुड ते पुसलापर्यंतचा नॅशनल हायवे खंडित झालेला आहे वन खात्यामुळे. काही पुलाचे कामं थांबलेले आहे. मेट्रोचं होणाऱ्या मेट्रोच्यासाठी सुद्धा प्रस्ताव आहे आणि या सगळ्या गोष्टीचा आज उहापोह केला आणि पुन्हा 7 जुलैला याचं फॉलोअप घेण्यासाठी मीटिंग घेतल्या जाणार आहे. सातत्यानं पाठीमागे लागून अमरावतीमधल्या सगळ्या विकासात्मक प्रकल्पामध्ये फॉरेस्टच्या परवानगीचं जे अडचण येते तर ती विभागांची सांगड घालून ती सोडवण्याचा हा प्रयत्न आहे आणि त्याचा पाठपुरावा राज्य सरकार आणि केंद्र सरकारकडे मी स्वतः करणार आहे.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व फेसबुक पेजला फॉलो करा.